सर पहिलं मराठीत सर संजय राठोडने आमदारमध्ये एका कॅन्टीन मध्ये कंचाऱ्याला मारला कारण ते लालमध्ये जे होतं ते वासित होतं असं त्यांचं म्हणणं आहे काय सांग बघा सत्तेच्या आमदार असतील की त्यांचे मंत्री असतील त्यांना काय माग आलेला आहे हे आपण सगळ्यांनी पाहिलं आहे त्याचाच हा प्रकार आहे की एका कर्मचाऱ्याला ज्या पद्धतीचं मातपीट केली गेली खऱ्या अर्थानं सरकारने तातडीने लक्ष घातलं पाहिजे गरीब माणसावर अत्याचार करण्यासाठी तुम्हाला लोकांनी सत्तेत पाठवलं लो नाही समजा त्या डाळीमध्ये गडबड असेल तर तुम्हाला कायदेशीर कारवाई करायचा अधिकार आहे पण हे सगळं असताना सुद्धा कायदा हातात घेण्याची जी परंपरा या सरकारने सुरू केलेली आहे त्याचाच परिणाम आहे की या सरकारने आपल्या अशा माझाच्या कृत्यामुळे महाराष्ट्रामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम सुरू केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो जिनी कामगारांचा विषय आहे स्कूल शाळेचे शिक्षक आहे ते आझाद मैदानमध्ये जमा झालेले आहेत शरद पवार सध्या देखील तिकडे पोहोचले आहेत उद्धवजी जात आहेत त्या का सांगाल काँग्रेसची काय बघा हे सरकार खोटाड आहे हे सरकार वारंवार सगळ्याच व्यवस्थेला फसवतात आहे शिक्षकासारख्या पेशेला सुद्धा यांनी फसवलेलं आहे टप्प्याटप्प्यानी अनुदान आम्ही वाढवू अशी घोषणा या सरकारने केलेली होती आणि त्यानंतर आता शिक्षकांचं अनुदान वाढवलं जात नाही म्हणून या भर पावसात हजारो शिक्षक आझाद मैदानावर चिखलामध्ये बसलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज आम्ही विधानसभेत तो मुद्दा उपस्थित करणार आहोत अहल्यानगर मे घटना घड़ी सुरेश मुलगा है सागर धसूबी तो नहीं सांग। सर, हिंदी में बता दीजिए संजय गायकवाड़ ने कैंटीन में एक कर्मचारी पर हाथ उठाया बेनामी से मारा सिर्फ इसलिए की दाल में कोई गंध आ रही थी उन्हें उसका शिकायत की सरकार को जो मस्ती आई है उसी का असर है और सत्ता का जो माज इन लोगों का आया है इसलिए गरीब लोगों को मारने का काम इन लोगों ने शुरू किया है कानून इनके हाथ में है सब है तो कानून हाथ में लेने की क्या जरूरत है वो गरीब आदमी है कर्म मजदूर मजदूरी करके कर अपना पेट भरता है अपने परिवार का पेट भरता है इसको मारने का अधिकार इन लोगों को किसने दिया है और इसलिए सत्ता का जो मांझ इन लोगों का है उसी का परिणाम है ये लोग कानून हाथ में ले, ले रहे हैं और उसके परिणाम महाराष्ट्र में जो दहशत फैलाने का काम इन लोगों को कर रहे हैं उसका ये महाराष्ट्र पे बुरा असर पड़ते जा रहा है हम विधानसभा में आज बात रखेंगे और उस उसपे सरकार से निवेदन करने की घोषणा करेंगे सर मन से कार्यकर्ताओं द्वारा एक बार फिर से बदलती का मामला भिवंडी से सामने आया रिक्शा चालक के साथ पहले छोटे मुद्दे पर वाद विवाद हुआ बात भाषा पर आ गई फिर उस चालक को मिलाकर कार्यालय में माफी मंगवाई गई उस पर थप्पड़ मारे गए महाराष्ट्र तोड़ने का काम इन लोगों ने शुरू किया है और सरकार उसमें इन्वॉल्व है सरकार प्रायोजित काम चल रहा है और इनने लोगों के विश्वास को तोड़ा है जो घोषणाएं की इन लोगों ने जो मुद्दे इन लोगों ने चुनाव में रखे थे उसका पालन ये नहीं कर सके इसलिए इस तरह के विषय डायवर्ट कर, कर हिंदी और मराठी भाषाओं का वाद पैदा कर, कर ये सरकार ने जानबूझ महाराष्ट्र को बदनाम करने का काम सुरू है छत्रपती शिवाजी महाराज के विचार को पलित करने का पाप ये लोक कर रहे हैं और हम इसका निषेध हैं महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेते कार्याप केलं जाऊ नाहीये अध्यक्षांनी काल असं उत्तर दिलं की तुम्ही पत्र द्यायला पावणे चार महिने उशीर केला मला तर पत्र देऊन पावणे दोनच महिने झाले तसं त्यांनी वक्तव्य केलं तरी पावणे चार महिने घालवण्याचा बघा अध्यक्षांनी त्यांचा अधिकार आहे त्यांच्या त्यांच्यावर बोलता येत नाही पण मी तुम्हाला सांगतो की सत्ता अध्यक्षांनी मान्य केलं की माझं जो पावणे दोन दोन महिन्यापासून अर्ज आहे विरोधी पक्षांनी काय केलं त्याच्यावर टीका करण्यापेक्षा तुम्ही या सभा या विधानसभेचे प्रमुख आहात लोकशाही पद्धतीनं आणि संविधानिक पद्धतीनं ही विधानसभा चालावी आणि त्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न अध्यक्षांनी करायचा असतो आणि अध्यक्ष ज्या पद्धतीचं उत्तर देत असतील ते गंभीर बाब सरन्यायाधीशांना सुद्धा दिले पत्र दिलेलं आहे का सरन्यायाधीशांना सुद्धा आम्ही सरन्यायाधीशांनाही पत्र दिलेलं आहे हे असंविधानिक पद्धतीनं काम महाराष्ट्राच्या विधानसभेत चाललेलं आहे चाललं केंद्र सरकारच्या विरोधात आज अनेक दहा केंद्रीय कामगार संघटना जे आहेत त्यांनी बंद पुकारलेला आहे कसं भाजप समर्पित असलेली ही संघटना या आंदोलनामध्ये उतरलेली आहे हे विशेष आहे आज भाजप ज्या पद्धतीनं केंद्रातलं सरकार हे कामगारांच्या विरोधात ज्या पद्धतीनं कायदे आणले गेले कामगारांना उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आज पूर्ण भारतामध्ये सगळ्या कामगार संघटना त्याच्यात भाजप प्रणित संघटना सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झालेली आहे